नमस्कार, मी गौरी वायकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जूनला लागला. यंदा महाविकास आघाडीने महायुतीला चांगलाच धक्का दिला. मुंबईतील सहा पैकी तीन जागा जरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने जिंकल्या असल्या तरी त्यांना आपल्या प्रतिष्ठेची लढाई असणाऱ्या ठाणे, कल्याण आणि ratnagirisindhudurg सारख्या मतदारसंघात प्रतिष्ठा राखण्यात अपयश आलंय. ratnagirisindhudurg लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या सेनेने vinayak raut यांना मैदानात उतरवलं आणि त्यांच्या समोर एक तोडीस तोड उत्तर देणारा उमेदवार पाहिजे यासाठी भाजपने जुने शिवसैनिक, बाळासाहेबांचे निष्ठावंत असे कार्यकर्ते आणि ठाकरेंचे कट्टर विरोधक असलेल्या नारायण राणेंना पहिल्यांदाच लोकसभेच्या मैदानात उतरवलं आणि त्यांनी सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न मतांनी ठाकरेंचे उमेदवार vinayak raut यांचा पराभव केला. नारायण तातू राणे यांची उमेदवारी भाजपकडून शेवटच्या क्षणी घोषित करण्यात आली. त्यामुळे या मतदारसंघात vinayak raut यांना प्रचारासाठी चांगलाच वेळ मिळाला. स्वतः उद्धव ठाकरेंनी vinayak raut यांच्यासाठी प्रचार सभा देखील घेतली. vinayak raut यांच्या विजयासाठी महाविकास आघाडीसह ठाकरेंच्या सेनेने अथक प्रयत्न देखील केले. सलग दोन टर्म खासदार असलेले vinayak raut आपली हॅट्रिक करणार आणि कोकणात ठाकरेंच्या सेनेचा भगवा फडकणार असं स्वप्न रंगलं होतं. पण ह्या सगळ्यावर तब्बल चाळीस वर्षांनी कोकणात नारायण राणेंनी विजयाचा झेंडा रोवला. प्रचाराच्या सुरुवातीला राऊतांच्या बाजूने निकाल लागेल असं वातावरण निर्माण झालं होतं, पण जसा मतदानाचा दिवस जवळ येत गेला तसंच राजकारणात मुरलेले narayan rane यांनी आपले फासे टाकायला सुरुवात केली. narayan rane यांच्यासाठी दोन्ही मुलं आमदार nitesh rane आणि खासदार निलेश राणे यांनी चांगलीच साथ दिली. वडिलांचा घवघवीत मताने विजय व्हावा आणि ठाकरेंना चोख उत्तर देण्यासाठी दोन्ही मुलांनी चांगलीच कंबर कसली होती. तर त्यांच्या प्रचारासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील स्वतः कोकणात जाहीर सभा घेतली. narayan rane यांना केंद्रात मंत्रीपद देखील मिळालं, पण महाराष्ट्रात आणि विशेषतः गड असलेल्या कोकणात दोन हजार चौदा मध्ये कुडाळ मतदारसंघात राणेंचा पराभव झाला आणि त्या पराभवानंतर राणेंना कोकणातील जनतेचा कौल पडला नाही. गेले अनेक वर्ष नारायण राणेंनी कोकणासाठी काम केलं. त्यात कोकणातील चिपी विमानतळ होण्यात नारायण राणेंचा मोठा वाटा असं मानलं जातं. भाजप आणि सेनेच्या युतीवेळी गेली पंचवीस वर्ष भाजपने कोकणाकडे दुर्लक्ष केलं होतं, पण शिवसेनेशी असलेली युती तुटली आणि पहिल्याच लोकसभेत भाजपने कोकणावर विजय मिळवला. नारायण राणेंच्या पदरात नारळ पडलो आणि कोकणासाठी प्रतिष्ठेची लढाई असणाऱ्या ठाकरेंवर राण्यांनी नारळ फिरवत थंय पुन्हा एकदा बाजी मारली.